नमस्कार मित्रांनो, chala hawa yeu dya या कार्यक्रमातून घराघरात पोहोचलेला मराठी अभिनेता म्हणजेच कुशल बद्रिके. मित्रांनो, काहीच महिन्यांपूर्वी chala hawa yeu dya या कार्यक्रमाने सर्व प्रेक्षकांचा निरोप घेतला. मात्र हा कार्यक्रम संपल्यानंतर अभिनेता कुशल बद्रिके हा आपल्याला सोनी टीव्ही वाहिनीवरील हिंदी कार्यक्रम Madness machaenge मध्ये दिसला. Madness machaenge या कॉमेडी शोमधून तो प्रेक्षकांचं मनोरंजन करत होता. मात्र आता त्याने या कार्यक्रमातून सर्व प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे, कारण Madness machaenge हा कार्यक्रम आता बंद झाला आहे. मित्रांनो, आज या कार्यक्रमाचा शेवटचा भाग प्रदर्शित होणार आहे. त्यानंतर हा कार्यक्रम सर्व प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. त्यामुळे हा कार्यक्रम बंद होताच कुशलने सोशल मीडियावर एक भावनिक पोस्ट लिहित सर्व प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. त्यामुळे आता अभिनेता कुशल बद्रिके हा आता आपल्याला कोणत्या नवीन कार्यक्रमात पाहायला मिळेल याची उत्सुकता सर्व प्रेक्षकांना लागली आहे. तर मित्रांनो, अभिनेता कुशल बद्रिकेची कॉमेडी तुम्हाला आवडते का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.